श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 21 तारखेला रात्री 11 वाजून 10 मिनिटांनी योगिनी एकादशी आज लागणार आहे. ती दुसऱ्या दिवशी सूर्याने बघितल्यामुळे आपल्याला 22 तारखेला एकादशी धरायची आहे. एकादशी हे व्रत सगळ्यात व्रतामध्ये सगळ्यात श्रेष्ठ व्रत मानलं जातं. जेव्हा तुम्ही एकादशी व्रत धरता तेव्हा कुठलेही व्रत धरायची तुम्हाला गरज पडत नाही. आता बऱ्याच ठिकाणी एकादशी व्रत केलं जातं, काही घरात एकादशी व्रत केलं जात नाही. प्रत्येकाचा श्रद्धेचा भाग आहे. पण एकादशी म्हटलं तर आपण भगवान विष्णूंसाठी एकादशी समर्पित असते. ज्या घरात एकादशीचं व्रत केलं जातं, भगवान विष्णूंची उपासना केली, पूजा केली जाते, त्या घरात कधीच कशाची कमी पडत नाही. विष्णू त्या घरात साक्षात ते वास करत असतात. जे काही अडचणी आहेत, मग शारीरिक असो, मानसिक असो, आर्थिक असो, जे काही कष्ट असेल त्याच्यातून आपल्याला मार्गसुद्धा मिळतो. त्याच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला योगिनी एकादशीपासून ते आषाढी एकादशीपर्यंत आपल्या घरात एका मंत्राचं, एका स्तोत्राचं पठण करायचं आहे. ते कुठलं आहे त्याबद्दलच माहिती घेणार आहोत. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा आपण बऱ्याच महिला ह्या सेवा करतात, पण बऱ्याच वेळा असं होतं की त्या सेवेत सातत्य नाही आहे. तुमच्या घरात जर शारीरिक, आर्थिक, मानसिक कष्ट आहे, जर आर्थिक अडचण, घरामध्ये काही वास्तुदोष आहेत, अगदी तो तुम्हाला शारीरिक, आर्थिक व्याधीने ग्रासला असेल तरीसुद्धा तुम्ही या स्तोत्राचं पठण जरी तुमच्या घरात केलं तरी खूप चांगला अनुभव, परिणाम तुम्हाला बघायला मिळतील. तसेच तुम्हाला मी सांगितलं की बरेच महिला हे सेवा करतात आणि आता भगवान विष्णूंचे सगळ्यात सेवेमध्ये सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे तर ती आहे विष्णू सहस्त्रनाम. होय, विष्णू सहस्त्रनाम अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. जो व्यक्ती एकादशीच्या रात्री ठीक 12 वाजता जो कोणी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करतो, 12 वेळा जो कोणी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करतो त्याच्या आयुष्यातले सगळे प्रकारचे अडचणी, दोष, संकट दूर होतात. आता एकादशीच्या रात्री 12 वाजता जर तुम्ही हे 12 वेळा पठण केलं तर तुम्हाला 12 तास आरामशीर लागणार आहे किंवा 6 तास तर कुठेच नाहीत. कारण एक तर विष्णू सहस्त्रनाम हे संस्कृतमध्ये असतं, त्यातल्या त्यात आपल्याला ऐकायला काही वाटत नाही, पण जेव्हा आपण हे पठण करतो तेव्हा बऱ्यापैकी चुका होतात. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, एखादा शब्द विष्णू सहस्त्रनाम असो किंवा कुठला पण देवी देवतांचा एखादा शब्द असतो तर तो जेव्हा आपल्याकडून चुकतो किंवा वाचताना किंवा एखादा तो शब्द उच्चार करताना जर काही अडचणी आल्या तर आपण प्रचंड घाबरतो, बाबा रे एखादा शब्द चुकला मग काय होईल. सगळ्यात आधी तर तुम्ही तुमचा कुठलाच देव कधी वाईट करत नाही. एखादा मंत्र, स्तोत्र, साधना चुकला तर अजिबात घाबरायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही एखादा मंत्र, श्लोक किंवा मंत्र असो, स्तोत्र असो, जेव्हा तुम्ही त्याचं पठण करत असता तर ते पठण केल्याने, स्तोत्र मंत्र वाचल्याने आपल्याही मनात सकारात्मकता येते आणि जेव्हा सकारात्मकता विचार आपल्या आयुष्यात येत असतो तेव्हा त्या चांगल्या गोष्टी घडत राहतात. मला जर माझ्या आयुष्यात एखादी अडचण आहे आणि मला जर त्याच्यातून मार्ग काढायचा आहे तर मी अथंग प्रयत्न करणार आहे, कष्ट मी करणार आहे, पण मानसिक स्थिती चांगली व्हावी, ते कष्ट करण्यासाठी माझं मन लागावं म्हणून जेव्हा तुम्ही एखादी सेवा करत असता, एखादं नामस्मरण करत असता तेव्हा तुम्हाला खूप चांगला अनुभव त्याच्यातून मिळतो. तर आता हे विष्णू सहस्त्रनाम हे तुम्हाला याचं पठण करायचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की योगिनी एकादशीपासून ते तुम्हाला हे स्तोत्र पठण करायचं आहे, तर ते कसं करायचं तर बघूया. विष्णू सहस्त्रनाम हे तुम्हाला सकाळी, दुपारी, संध्याकाळी परमेश्वरासमोर बसून ताई आम्ही ऐकू शकतो का? तर बघा, आता विष्णू सहस्त्रनाम वैयक्तिक अनुभव सांगते. माझ्या दिवसाची सुरुवातच विष्णू सहस्त्रनामानेच होते. मी जेव्हा नवीन होते तेव्हा मला पण वाचायला एखादा शब्द चुकला तर भीती वाटतेच आपल्याला. मग ते रोज ऐकून ऐकून ते आपल्याला पाठ होऊन जातं आणि विष्णू सहस्त्रनामाची फलश्रुतीसुद्धा तेवढीच मोठी आहे. जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे विष्णू सहस्त्रनाम 108 ओव्यांचं आहे, तुम्ही जेव्हा हे पठण करत असता तेव्हा रोज ऐकून तुम्ही 15 दिवस जर एकाग्र मनाने जर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम ऐकलं किंवा वाचण्याचा प्रयत्न केला तर देवासमोर बसून काहीच नाही, काही नियम नाही आहेत. अर्थात आता संकल्पयुक्त ज्यांना करायचं असेल तर अर्थात तो तुम्हाला मांसाहार वर्ज्य करावा लागतो, बाकी कुठले असे काही नियम नाही आहेत त्याचे. तर खरं सांगू, स्वामी चरित्र सारामृताची सेवा तुमची चालू असेल तर तुम्ही हा बदल केला तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. बदल म्हणजेच काय, तर ह्या सेवेमध्ये जर तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं नक्कीच चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. आता हे कसं करायचं? काहीच नाही, परमेश्वरासमोर बसून भगवान विष्णूंचा फोटो, मूर्ती, अगदी माता लक्ष्मी किंवा सगळ्यांचे स्वरूप श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, मूर्ती असेल तर तिथे बसून तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. संकल्प करावा, जे काही अडचणी आहेत ते तुम्ही सांगू शकता आणि नंतर तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. आता ही सेवा कशी करायची ते तुम्हाला सांगते. सकाळी, दुपारी, संध्याकाळी बसून शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. अगदी तेल असेल त्याचा तुम्ही दिवा लावावा आणि तुम्ही विष्णू सहस्त्रनाम पठण करावं. वैयक्तिक अनुभव सांगते, ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते ना तर त्या घरात सूक्ष्म स्वरूपात माता लक्ष्मी विराजमान होते, कारण तिला भगवान विष्णूंची सेवा प्रचंड प्रिय आहे. माता लक्ष्मीची सेवा जर तुम्ही कमी केली तरी चालेल, पण भगवान विष्णूंची जर तुम्ही सेवा केली तर नक्कीच माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते. आता हे विष्णू सहस्त्रनाम पठण केल्याने काय परिणाम होतात ते आपण बघूया. बघा, तुमच्या जर आर्थिक, वैवाहिक किंवा सामाजिक जर काही अडचणी असतील तर त्यातून मार्ग तुम्हाला मिळतो. गर्भधारणा समस्या जर असतील तर ते सुद्धा ते कमी होतात. आणि खरं सांगते, जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तर गर्भसंस्कारासाठी विष्णू सहस्त्रनाम पठण करणं खूप महत्त्वाचं असं मानलं जातं. विष्णू सहस्त्रनाम पठण करणं खूप महत्त्वाचं असं मानलं गेलं आहे. ग्रहदशा कुठली पण असो, विष्णू सहस्त्रनामाचं जर तुम्ही पठण केलं तर मनशांती लाभते, आपली जी भीती आहे ती कमी होते आणि संकटावर मात करण्यासाठी आपल्याला बळ मिळतं. मुलांच्या अभ्यासात जर त्याचं मन लागत नसेल तरीसुद्धा विष्णू सहस्त्रनाम प्रभावी आहे, त्यांनाही ते ऐकायला लावा. घरात वादविवाद होत असेल तरी विष्णू सहस्त्रनाम जर तुम्ही सामूहिक पठण केलं तर निश्चित तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं सामूहिक पठण म्हणजे सगळ्यांना बोलून तुम्ही करू शकता. त्याच्यापेक्षा आपल्या घरात एकदा तरी विष्णू सहस्त्रनाम ऐकलं किंवा पठण केलं तर खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळतो. सातत्य ठेवणं, लगेच काही देव परमेश्वर येत नाही आणि आपल्या शंका अडचणी दूर होत नाही.
जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण कुठला तरी भोग घेऊन आलो आहोत. माझं 1 किलोचं जर पाप माझ्या माथ्यावर आहे तर एकदा विष्णू सहस्त्रनाम, एकदा स्वामीचरित्र सारामृत वाचून ते पठण होणार नाही. म्हणजेच काय, तर 1 किलोच्या पापासाठी जर मी पाव सेवा केली तर काय फरक होणार आहे? नाही. तर त्या 1 किलोचं पाप जोपर्यंत आपली त्याच्यातून सुटका होत नाही तोपर्यंत आपल्याला अध्यात्माची प्रगती होत नाही, आपली मानसिक शारीरिक अडचण कमी होत नाही. म्हणून जर माझ्या डोक्यावर जर 1 किलोचं जर पाप असेल तर मी म्हणते ना की मी पावशेर छटाक सेवा केली तर ते होणार नाही. मला ती 1 किलोची सेवा करून त्याच्यानंतर अजून सेवा करावी लागेल, तेव्हा ते माझं म्हणतो ना की फळ मिळेल. आणि पुण्याचा बँक बॅलन्स का वाढवायचा असतो तर तो याच्यासाठीच, आपल्या घरातला व्यक्ती जेव्हा बाहेर जातो आणि तो सुखरूप घरी येतो, तो सांगतो ना, आज तुला माहिती आहे का माझ्यासमोरच एक गाडी पलटी झाली आणि मी खूप मागे होतो, थोडक्यात मी वाचलो, तर थोडक्यात मी वाचलो, तेव्हा त्या पुण्याचा बँक बॅलन्स कमी होतो. म्हणून तुम्हाला सांगते की माझ्या आवडीची सेवा म्हणाल तर विष्णू सहस्त्रनाम, तर ज्या आवडीच्या सेवा आहेत त्याच्यामध्ये महाराजांच्या सेवेनंतर व्यंकटेश स्तोत्रम, विष्णू सहस्त्रनाम. ज्या घरात विष्णू सहस्त्रनाम पठण होतं ना तिथे कधीही कशाची कमी पडत नाही. म्हणून तुम्हाला सांगते की अगदी 15 दिवस तुमच्याकडे आहे तर सेवेला जर तुम्ही सुरुवात केली तर तुम्हाला खूप चांगला अनुभव बघायला मिळेल. करून बघा. होत आहे. जर तुम्ही अडचणीत आहात, दुःखात आहात तर यूट्यूबला लावून द्या ना, काय फरक पडतो. आता फरक पडणं म्हणजेच काय, तर परमेश्वर येऊन बोल तुला काय पाहिजे असं नाही म्हणणार, पण तुमच्या डोक्यावर जे त्रास आहे ना ते खूप जास्त प्रमाणात कमी होईल. त्याच्यासाठी विष्णू सहस्त्रनाम खूप चांगलं काम करतं आणि आर्थिक अडचणीसाठी तर भगवान विष्णूंची सेवा खूप जास्त प्रभावी आहे, पण त्याच्यासोबत नित्यसेवा चुकवायची नाही. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.